ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, असं म्हटले जाते की या जगात व्यर्थ असं काहीही नसतंय. पण भावांनो, व्यर्थ असतात. दोन गोष्टी व्यर्थ असतात. ते कुठले आहे एका उदाहरणाने आपण समजून घेऊ. एक शिष्य असतो, त्याचं गुरुकुलामधलं शिक्षण संपल्यावर तो घरी जाणार असतो. घरी जाता जाता गुरूंना नमस्कार करून गुरुदक्षिण काय देऊ म्हणून विचारतो. गुरु म्हणतात, राहू दे, असू दे, तुझा म्हणतात. तेव्हा शिष्य म्हणतो, गुरुदक्षिणा न देता गेलो तर माझं अवमान होतंय, अपमान होतंय, काय देऊ म्हणून परत विचारतो. गुरुदेव परत म्हणतात, राहू दे रे, जा म्हणतात. परत शिष्य हट्ट करतो. तेव्हा गुरुदेव म्हणतात, तसं असेल तर या जगातलं एक व्यर्थ गोष्ट आणून दे मला म्हणून गुरुदेव सांगतात. तेव्हा ठीक आहे म्हणून शिष्य जातो. जाऊन व्यर्थ गोष्टी हुडकायला सुरुवात करतो. त्याला कुठंही व्यर्थ गोष्टी मिळत नाही. शेवटी त्याच्या डोक्यात एक विचार येतोय, नागाचं विष आणून द्यावं गुरुदेवांना म्हणून नागाकडे जातो. नागाला म्हणतो, नागदेवता तुझं विष जे आहे ना मला दे म्हणून विनंती करतो. तेव्हा नागदेवता विचारतोय त्याला, अरे विष कशाला तुला म्हणून. तेव्हा गुरुदेव मागितलेले व्यर्थ गोष्टी बद्दल सांगतो. तेव्हा नागदेवता म्हणतोय, अरे मूर्खा, विष तुला निरुपयुक्त व्यर्थ वाटतंय. विषापासून नागमणी तयार होतंय. नागमणी ही सगळ्या सर्पदंशावर औषध असतंय म्हटल्यावर तो खाली हाताने गुरुदेवकडे येतो. गुरुदेवाला सांगतो, व्यर्थ गोष्टी कुठेही मिळेना, काय करू म्हणून विचारतो. अरे व्यर्थ गोष्टी असतात, तुला कसं काय मिळालं नाही म्हणतात. ते काय आहे तुम्हीच सांगा गुरुदेव, लगेच आणून देतो म्हणून सांगतो. तेव्हा गुरुदेव सांगतात, मी नको म्हटल्यावरही मी नको म्हटल्यावरही देण्याचं जे जिद्द ठेवलंय ना तू, ते जिद्द सोड, ते जिद्द व्यर्थ आहे म्हणून सांगतात. भावांनो, याच्यावरून आपण समजून घ्यायचं आहे, नको म्हटल्यावर आवश्यकता नसताना दिलेली सगळी गोष्टी ते व्यर्थ ठरतात. आणि महात्मे ज्ञानी लोक सांगितल्यावरही आपण एखादे कार्य चालू ठेवलो तर ते कार्य सुद्धा व्यर्थ ठरतंय. धन्यवाद.